सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी वरील चिकलठाणा खुर्द परिसरात कार पुढे नेण्याच्या कारणावरून पंढरपूर मेहकर या मेहकर आगाराच्या चालकास दु दुचाकी स्वाराने दुचाकी बसच्या समोर लावून त्यास मारहाण केल्याची घटना वीस डिसेंबर रोजी दुपारी तीन चाळीस वाजता घडली. या प्रकरणी बसच्या चालकाने दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चालकावर सेलू पोलीस ठाण्यात रात्री आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातून राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी वरून नेहमी जाणाऱ्या पंढरपूर मेहकर या मेहकर आगाराच्या बस क्रमांक एम एच चाळीस वाय चोपन्न अठ्ठ्याहत्तरने सेलूहून प्रवासी भरून मेहकरकडे जात असताना चिकलठाणा बुद्रुक परिसरात पाटीच्या समोर काही अंतरावर एम एच झिरो सहा ए एम पंचावन्न चोवीस या दुचाकीचा चालक परसराम ज्ञानोबा कांदे, राहणार चिकलठाणा बुद्रुक, तालुका सेलू, याने माझ्या पाहुण्यास कार चिकलठाणा पाटीवर पुढे का घे घेण्यास म घे म्हणालास या कारणावरून बस समोर मोटरसायकल आडवी लावून बस अडवून शिवीगाळ केली. बस चालक मनोज खापरे याचा उजवा हात दरवाजाच्या खिडकीतून बाहेर ओढला. यामुळे चालकाचा हात खिडकीने घासल्याने दुखापत झाली, तर याच हातावर बुक्क्यांनी मारहाण केली. या शासकीय कार्य पार पाडत असताना शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी मेहकर आगाराचा बस चालक मनोज अशोक खापरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे वीस अब्लिक दोन हजार चा चोवीस, कलम एकशे बत्तीस, एकशे सव्वीस दोन, एकशे एकवीस एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न भारतीय न्यायसंहिता अन्वये परसराम ज्ञानोबा कांदे, राहणार चिकलठाणा बुद्रुक, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत.